काढा ना पटापटा, काय बघत इकडे तिकडं.
कपाळा झालं. अरे ही पाणी नाही रे, योग्य ते बघ होल बंद पडल्या, सगळे केलंय. पोराला सांगितलं होतं, त्याला तर लक्ष ठेवता येत नाही हो तुला, ते सांगता येत नाही रे.
बरं झालं पोराला सांगितलं. आलं बघा हिरो आला.
हा आला आला हिंडून.
काय झालं आता?
अरे ही ठिबक बंद पडलं, याला पाणी नाही सोडलं झाडांना.
झाड जळू दे.
मग
लग्नाचं बघा माझ्या
एवढा मोठा झाला का लगेच लग्नाला? आला का लग्नाला?
बघ आता.
माझ्या वयाच्या पोराला पोरं झाली,
हा हा हा
मग होतं एखादं माग पुढं होतं, बघून मग तुला बी
पंचवीस वर्ष झालोय.
बघू एखादी, बघू पोरगी तुला बी चांगली.
कधी बघायचे म्हातारा झाले हो.
म्हातारा झाल्या म्हणजे लगेच म्हातारा होशील काय तू?
मलाच काय कळा नाही, तर लयच
बाबा तुमचं लग्न वीस वर्ष झालं, मी पंचवीस वर्षात झालोय, अजून पोरच बघा ना.
अरे आमच्या त्याच्या त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, आताची वेगळी आहे. एक तर पुरी भेटतात का?
बघितले तर भेटत यात
<coughs>
असन तुझ्या ओळखीत कोणी तर सांग.
एक काम करायचं का, तो भावाकड पोरगी आहे. त्यो मोठा साडू आहे ना, त्याचं पोरग असंच हिंडत आहे साडावानी.
हा ते बी आहे.
ती काय करू आधी, त्यो जायच्या आधी आपण तुझ्या भावाकडे जाऊ आणि पोरगी मागू त्याला काही
हा
आपल्या, आणि आपल्यालाच दिली पाहिजे नी, असं काय तर करा तुम्ही.
करून. मामा हा नाही
मी मागते ना, बरोबर मागते मी. तू नको शा- तू शांत बस जरा, लय उतावळा होऊ नकोस.
हा तू शांत बस, लय लगू लगेच गोड्यावर नको बसू.
हा
उतार नाही होत मग का सांडावून हिंडू गावात, लोक नाव ठेवतात मला.
नाही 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 हिंडून दे तुला जायचं का नाही? त्यो ना ते थोरला साडू लय ये चॅप्टर.
हा जाऊ चल येच.
जाऊ नाही तिथं गेला ना आपल्याला म्हणजे भेटलीच पाहिजे.
हा आणतो दोन दिवसात लग्न.
अरे तुला काय काम धंदा हाय का? भेटलीच पाहिजे भेटलीच पाहिजे. लग्न का करून काय आता म्हणलं असतं काय खाशील?
मग काढतो इथं ठिबक गावात काढतो, ठिबक बघतो
अय, अरे काय चाललंय रे? आवाज आला मला तर म्हणलं, काय भान काय झालं अक्षय?
काय नाही याचं लग्न.
ना, अख्ख्या गावात वळवण हिंडतो, लोक मला नाव ठेवतात.
अरे लग्न करायला मग तुम्ही बावट कर, तुम्हाला हिंडायला मिळत त्याच्या देखता दुसऱ्याचे पुरी जात पोरं जातात बायका घेऊन.
काम करतोय त्यो काम.
नाही नाही काम करा, त्याला काय रोग आला काम करायला?
हा
एक तर पोरी भेटत नाही नाना, नोकरीवालाच पाहिजे म्हणते आता.
अरे पुरी भेटत नाही पण डोकं लावावं लागत भाऊ. परिस्थिती अशी झाली आहे तुला सांग, त्याच्या देखता दुसरं जोडीदार पुरी घेऊन हिंडत येत आणि तो आपला गाय बनवून देवळाच्या पारावर बसला. तुम्हाला आकली का दोघा नवरा बायकोला? उठले की चालले कामाला, उठले की चालले कामाला. अरे काहीतरी पोरांकडे बघा.
ना हाय तिच्या भावाकडे हाय पण पोरगी
मा
हा त्यो होय, त्यो पक्का खट्या खंगळे बाबा, मला नाही वाटत पोरगी देईन म्हणून.
जाऊन. हा नाही नाही त्याला मागा ही ब- ब- ही मागन ना बरोबर.
नाही कोण, अरे त्याला तसं नाही करावं लागेल. त्याला तुला आयडिया सांगतो तुम्ही तुम्ही ना तुम्ही त्याच्या आहे ना पाया पडा, काहीतरी पैसे लालूच दाखवा. जरा लालची माणूस आहे हिचं भाऊ.
हा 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 हा
त्याला म्हणा आम्ही खर्च करतो स्वतः, काय लागेल तेवढे
हा तेवढं आहे.
हा हा
पैसे देतो.
पोरगी नारळ दी फक्त.
पोरगी नारळ नाही, तुला पैसे देतो, तू फक्त पोरगी हवाली करून दे, लग्न आपण करू.
त्याला द्यावं लागते आणि उलट.
अरे येडा आहे का?
अहो पोर
पोरीच भेटत नाही. तुम्ही दोन लाख नाही पाच लाख दिले, लोक पाच पाच लाख देऊन बाहेरच्या पोरी आणून राहिले.
हा त्याला
पंधरा एकर जमीन आहे ना, दोन एकर देऊ म्हणावा.
हा दोन त्याच्याच बापाची आहे.
तुझ्या आता म्हणलं असतं
मग लग्न नाही झालं जमीन काय बांधून न्यायची ना
काय बांधून न्यायची का जर तुम्हाला पोरग नाही मग
त्याच खरं आहे बा. ती बी आहे.
मग
त्याला काय करू देऊ पाच पन्नास हजार दहा रुपयाला देऊ माग असतो.
पाच पन्नास नाही इथं त्याला आमच्या गावामध्ये मी त्या दिवशी बघितलंय दोन चार लाख रुपये पुरील त्या पुरील द्यायला तयार आहेत, फक्त पोरगी दे म्हणतात फक्त.
आपण पाच लाख देऊ नका टेन्शन.
आणि तुम्ही
चला हा पैसे
दहा
आणि तो काय
कमी आपल्याकडे.
जाऊ द्या.
ऐक ना, तो माझा जोडीदारच आहे.
ते काय लोकांचं आहे काय मला माहिती काय, मग आम्ही एकाच बैठकीतली येतो.
तुम्ही एकाच बैठकीतली. हा
बघा तुम्ही देत असला तुम्हाला तर मला काय म्हणणं नाही. आता माझं पोरग बिगर लागणार तर मी तर काय करणार आहे आता, होईन हळूहळू जी होईन ती होईन.
नाही पण हाय आपला हक्काचं करतो काय सोडा ती दुसरं.
हक्काचे मामाची पोरगी म्हणजे हक्काची.
हा जा जा जा.
हा चल चल, तू तयारीतच आलता काय नु, डोक्यातच होत.
चला बाय, चला बाबा. हा मग.
आली असं नाही जुळणार राव. आता त्या पोरीच्या पाठीमागे हे लागलेत आणि माझ्या पोराला मी डाव टाकायला सांगितलेलं आहे. काहीतरी डोकं लावावं लागत नाही तर आपल्या हातातून पोरगी निघून जायची आणि आपण बसायची चुळीत. शेवटी ते त्याची सख्खी बहीण म्हणल्यावर थोडा फरकच पडत ना, लय मित्र असला तरी. आणि मी तर किती वर्षापासून खर्च करतो त्याला, रोज दररोज एक क्वार्टर चालली चिकन आणि मटन. नाही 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 एकच मिनिट थांब. हॅलो बाया, कुठे आहे रे तू? अरे तुला मला एक काम सांगितलं, तुला त्या पोरीचं काय केलं तू? अरे पटवना भाड्या इथं चालले त्याचे बहीण आणि ती पोरगी मागायला. जुळलंय का? पटक्यास पटक्यास जुळू, मी बी आलो पाठी मागून. चल ठेवू का?
अरे रावल्या, ही नुसतं पेरून ठेवलंय तो, ही पाणी कावा द्यायचा याला?
नाही, अजिबात नाही देणार मी पाणी, नाही देणार काय
का बरं?
म्हणजे
नाही देणार, नाही देणार.
का रे, काय झालंय पोराला?
नाही देणार मग मग काय हे असं ठेवायचं काय तो?
एक वेळेस आहे तर उसाला पाणी देईन शेजारचे, पण गव्हाला पाणी नाही देणार मी.
का बरं?
याला काय झालं, काय ताप बी आलाय काय तुला बघू?
नाही देणार मी पाणी. नाही काय झालं मला,
आणि मग पाणी का नाही देणार म्हणतो?
नाही देणार मी पाणी.
अरे पण त्याचा अर्थ सांग ना मग, आम्हाला कळ नाही द्यायला नाही ना, एकच नाही लावलंय तो.
ते माझ्या माझ्या आधीच्या पोरांना ते झाले, पोरं झाले, तर माझ्या नंतरच्या पोरांना सुद्धा दोन दोन पोरं झाले तर आणि माझं आणि लग्न सुद्धा नाही केलं तुम्ही.
आणि मग काय करायचं? अरे तू वय नाही अजून लग्नाचं, बारीक आहे अजून तू.
काय वय नाही, सांड दिसू राहिलोय.
अरे अरे का तशी तू वयात आला हाय माझ्या
हा
सगळे म्हणतात सांड सांड.
लक्षात, करू कुठं काय चाललाय का तू, काय वाळून चालला का पार?
नाही, मला लग्न करायचं लगेच.
होईन की लग्न कुठं जात
अरे हा, पण पोरी
लगेच म्हणजे काय काय
मला लग्न नाही
काय रस्त्यावर पडल्यात का?
काय येडे आहे का?
पडलं. मामाची आहे की पोरगी?
मामाची पोरगी देईन का त्यो?
मग अरे असली तर विचारून बघू, एवढा का गरबाडला तू?
नाही, मामाची आहे. मामाला विचार.
ही दार धर आधी.
नाही, आधी पोरगी बघू मग मी लगेच दार धरतो.
अरे लय जेकिरी आला.
अहो ती बारीक आहे पोरगी, याला कळतंय का?
नाही मम्मी नाही, तू सांगतोय भावाला पोरगी द्यायला.
हा त्याच्यात याच्यात लय अंतर आहे वयाचं कसं?
अ, ती पोरगी किती बारीक आहे, त्यात हाईट कमी आहे पोरीला.
नाही, आपण करूच मॅनेज. असू दे, आपण तिला कसली होईन का चिलची चप्पल घेऊन.
अरे तूच पोर आहे, चांगली बघू दुसरी एखादी. एवढं गरबाडला काय कळा ना तुझं?
नाही नाही,
नाही खरं.
कोणी काय मनात भरलं काय खोळ तुझ्या,
मला लग्न करायचं.
हा
नाही, मला लग्न करायचं.
असं काय करतो?
अरे देवा, कोणाचं ऐकलं तू?
पोरं तुला करीत मला बी करायचं.
अरे जरा थांब जरा, वरीच भर अजून करू तुझं लग्न. काय
नाही आता चला मामाकडे लगेच
हा आता ये- याच्या डोक्यात कुठं भरलंयच ना.
एवढं एकिरव म्हणले मग आता हे काम करीना
चला.
एक काम करू,
काहीच म्हणल्यावर काय मोकारच असं डोक्यात घेईन काहीतरी.
चला घरी आवरू आणि जाऊन येऊ दादाकडे.
नाही, मला जायचंय. चल हम्म, चला
चला.
बर चल.
मगच तरी.
कधी येणार यार ही? किती वेळ झाला थांबलोय मी इथं. इतका वेळ असतो का यायला?
मग घरातलं बघावं लागतं सगळं काम बिम, सगळे काम करून आलेत आणि तसं कोणी पाहिलं असतं तर
काय बघावं लागतं इथं? कोण बघणार आहे एवढ्या कोपऱ्या कोपऱ्यात?
ते सगळं जाऊन दे. किती दिवस चोरून चोरून भेटायचे आपण? काहीतरी डिसिजन घेतलं पाहिजे ना.
ते आता तुलाच कळायला पाहिजे.
मला कळतंय रे सगळं.
काय कळतंय? तू कधी सांगणार आहे तुझ्या वडिलांना?
तू आता भांडणार आहे का माझ्याशी? भांडायला बोलवलं का इथं?
तू तुझ्या वडिलांशी बोल की मला त्याच्याशी लग्न करायचं.
अरे मी बोलायला जाते, पण जेव्हा त्यांच्या डोळे डोळे घालून बघते ना तेव्हा मी सगळंच हारून बसते. मग असं वाटतं की मी जर त्यांना सांगितलं ना तर मग ते माझं दुसरीकडे लग्न लावून देतील. आणि तुला तर माहिती आहे ना घरचे कसे आहेत माझे.
ते सगळं माहिती ग. तुझ्या त्या दोन आत्या आहेत ना, त्या आधीच टपून बसलेल्या आहेत तुझ्यावर. आणि त्या दोघांची, त्या दोन्हींचे पोरं तिथे येडे पोरं आहेत ते, त्या येड्यांमध्ये जायचंय का तुला?
नाही, तुला तर माहित आहे ना मला तुझ्याशी लग्न करायचंय.
हा मग कधी बोलणार आहे वडिलांशी? तू तुझ्या वडिलांशी बोलले नाही तर कसं काय होईल पुढच्या गोष्टी?
माझी नाही हिंमत होते, मी काय करू?
मग काय करायचं मग आता?
तूच सांग ना मी कसं बोलू त्यांना.
त्यांना सांग आम्ही किती दिवस झाले ओळखतो, असं असं आहे, आम्हाला लग्न करायचंय.
नाही ना, घरचे या सगळ्याचा विचार करतात की तुझ्याकडे काय आहे काय नाही, हे ते सगळं सगळं विचारतात.
मग मी काय फाटके खिसाचं आहे का?
नाही, मला माहित आहे तुझ्या घरी सगळं चांगलं आहे.
अगं पण मग तुला अडचण काय? सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, तर तुला अडचण काय आहे ना मग?
मला काहीच अडचण नाहीये, मला भीती वाटते माझ्या बापाची.
तुझा बाप, अगं तुझे वडील आणि माझे वडील रोज लहानपणाचे मित्र, तुला माहिती आहे ना, रोज दारू पाजतात तुझ्या वडिलांना माझे वडील, रोज एकत्र बसतात प्यायला. ते काय नाही म्हणणार आहेत का?
मग मी काय करू? मी सांगू का घरी मग?
बघ ना बोलून तू. आणि जर त्यांनी नाहीच ऐकलं ना तर एकच पर्याय आहे आपल्याकडे, आपल्याला पळून जाऊन लग्न करावं लागेल.
काय पळून जाऊन? अरे येडा झाला की काय तू? किती इज्जत जाईन माझ्या घरच्यांची पळून जाऊन लग्न केलं तर.
मग आमच्या घरच्यांची काय वाढेल का?
अरे मुलाचं ठीक असतं, पण मुलीचं इज्जत म्हणजे काचेचे भांड असतं, एकदा फुटलं ना तर फुटलंच.
झाले पिक्चरचे डायलॉग सुरू. हे बघ मानसी, तुला जर माझ्याशी लग्न करायचं असेल ना तर तुला तुझ्या घरी बोलावं लागेल. तू फक्त एकदा घरी बोलून तर बघ, पुढचं मी सगळं मॅनेज करतो, पप्पा सगळं मॅनेज करून घेतील.
समज ठीक आहे मी बोलले घरी, आणि जर घरचे नाही म्हणले तर मग काय करायचं आपण?
मग पळूनच जावं लागेल, दुसरा पर्यायच नाही. समजून सांगू ना त्यांना, माझे पप्पा समजून सांगतील, ते गावातले तात्या आहेत त्यांच्या शब्दाचे पुढे नाही ते समजून सांगतील.
ठीक आहे मग मी सांगते घरी.
मानसी फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या शिवाय नाही जगू शकत.
मी पण नाही जगू शकत रे, आणि वेळ आली तर मग आपण पळून पण जाऊ मग.
वेळ आली तर ते करावंच लागेल. तू
बरं ठीक आहे, तू तुझी काळजी घे, मी येते परत. परत घरच्यांना डाऊट येईन.
आणि फोन उचलत जा कधीतरी,
अरे घरचे घरी असतात ना, म्हणून आहे ना नाही मला फोन करणं होत तुला.
म्हणजे निदान मेसेज तरी बघत जा, त्याचा रिप्लाय तरी देत जा.
अरे फोन मध्ये डोकं घालून बघितलं तर फोन पप्पा फोन डायरेक्ट हुसकून घेतात. काय करायचं मग मी?
तुझा बाप म्हणजे ते हिटलरच आहे. लग्नानंतर काय काय होणार आहे काय माहित.
असं बोलणार आहे का?
ठीक आहे, चल जाऊ दे, तू बोल त्यांच्याशी आणि काय म्हणते मला सांग.
बरं चालेल, मी बोलते त्यांच्याशी आणि तुला सांगते फोन करून.
हम्म.
येते, काळजी घे तुझी.
हा ऐक ना,
हा
काळजी घे तू पण आणि बोल प्लीज.
बोलते मी, माझ्यासाठी नाही तर आपल्यासाठी बोलणार मी. चल येते मी, परत कोणी बघितलं तर प्रॉब्लेम येईल.
जा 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 जा, मला पण जायचं राहणार.
हा.
चल काहीतरी
चल बाबा, एकदाच विचारतो मेवण्याला.
हे बातम्या बितम्या बघितल्या पाहिजे याच्यात बी.
बस. राम
अरे दादा कसा
राम राम दाजी, लय लांब हो.
राम मेवणे बाबा, काय चाललंय तुमचं? काय तुम्ही तर निवांत बसले, काय काम धाम वगैरे काय तुम्हाला?
बसलोय आता, काम कायच करतोय काय, मी वाट्यान दिलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे आज तू घरीच. लय लांब येणं केलं.
कसा आहे, बरा आहे का दादा?
म्हटलं घ्यावा गाठ आता तुमची, तुम्ही जवळचे पाहुणे आले, जीवा भावाचे आमच्या.
हा हा नाही जवळचे आहेत पण बऱ्याच दिवसातून आले ना
मग आता यावा लागते ना काम असल्याशिवाय काय येतो का माणूस?
असं.
ही पोर आमचं दमच धरी ना राव.
हा काय नाही बसलोय.
थांबा थांबा, आता नका म्हणू, थांबा.
काय रे ताडे?
काही नाही, बरं चाललंय ना तुझं?
माझं बरं आहे.
पोरगी कुठे आहे? पोरगी दिसा ना.
पोरगी गेली असेल शाळेत गेली असेल.
शाळेत गेली असं.
हा कॉलेजला जाते ना ती, शिकते ना ती.
हवे. हा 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 शिकती शिक.
हा
अं, तुम्ही बोला ना.
काय काय चाललंय तुमच्या दोघांचं?
काय नाही म्हणलं आता पोरगी बी तुमची आता आलेली लग्नाच्या मापात.
लग्नाचं वय चाललाय विचार, शिकते ती अजून.
हा शिकते तरी पण त्याला काय जमवून ठेवायचं,
नाही
हा
एखादं चांगलं मिळाल्यावर काय आता.
हा
आमचं बी पोरग म्हणते आता आलोय वयात, लग्न करा माझं.
हम्म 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 हम्म
असं.
म्हणलं विचारावं मेवण्याला जाऊन,
हा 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 चाललाय माझा विचार, पण अजून तिचं जरा पूर्ण होतंय ना शिक्षण.
अन पुढचं रा राहिलेलं राहिलेलं आपण केलं असतं ना.
पण गाठण बांधून तर हो आपली मग.
काय होत आधीच गा गाठण बांधण्यापेक्षा टायमाला असावं कोणती गोष्ट हो.
हा
सगळं करूत मामा मी.
नाही करायचं काय ना, माझ्याकडे बी आहे, त्याची ना काळजी करू.
अरे दाद्या, माझं काय म्हणणं होतं का आता किती केलं तरी आपण बहीण भावंड आणि आणि मग आपल्याच घरात असलं म्हणजे लेकरू बरं वाटतंय जरा.
नाही आहे ना. अरे बरोबर आहे तुझं बी, पण पोरगी शिकते आता, पोरीचा बघतो ना विचार घेऊन काय म्हणती काय काय नाही.
हा अरे राहिलेलं शिक्षण मी करून घेते त्याच तिचं.
ती काय म्हणणार, तिला काय एवढं कळत आहे का त्यातलं?
आम्ही शिकूत ना मामा त्याला.
ते आहे पण शिक्षण पूर्ण करतो आहे माझ्या डोक्यात सगळं.
अरे दाद्या, मी राहिलेलं मी करते ना, तू काय टेन्शन घेतो?
मग मी ओक लग्नात असलंच कडे घेऊ बरं का मामाला सोन्याचं.
अरे तू आता नाही मला बरं आहे, ही हीच बरं
असलंच घेऊ, असंच घेऊ.
आता काय तुम्ही काळजी करताय, आता बहिणीच्याच घरात जायची म्हणल्यावर पोरगी एवढं काय विचार करताय
आहे.
हा.
तुम्ही?
अहो दाजी खरं आहे तुमचं सगळं ती, पण काय झालंय आता मला नाही बायको, आता पोरीला विचारावं लागेल ना. तो ही ती पोरगी म्हणत होती माय शिक्षण पूर्ण करा.
शिक्षण करूच की राव आपण, तिला काय पाहिजे ते शिकून आपण.
चला उतरा जरा दमाने चालत ना गाडी, दुसऱ्याची गाडी आणली आपण सांगायला आपली, पण आणली दुसऱ्याची ना, जरा सावकाश चालू. हा तिथे गेल्या म्हणू आपली. चल.
आईला झाला बाबा उद्योगी गाढव आधी जेवून बसली.
बरं दाजी पाहिले का?
हो बाय, छोटी कोण आली?
राम राम गाडवे.
राम राम साडू आला काय भानगड आहे? काय आज कस काय येणं केलं तुम्ही?
हा, हॅलो तुम्ही कस काय इकडे?
काय मामा?
आलतो आम्ही सहज आपलं म्हणलं मेवणीच गाठ
हा मग मामा
बर
घ्यावं.
आडनावाप्रमाणेच झाले तुम्ही तर, डिरी बिरी जास्त झाले त्यामुळे म्हणलं.
चालायचंच आता काय.
अहो काय दाजी आज काय सगळेच विचाराने
हा ग. हा
अरे आम्ही आलतो सोरीकी बद्दल, काय आलो पण ठेवायचं, ताकाला जायचं आणि गाडूला गाड गेला लपवायचं. हा नाही बा.
दोघांनी काय विचार केला काय तुम्ही?
मामा विचार करायचं काय
अरे अहो ही बी दा दाजी तीच मला विषय काढला होता सोयरिकीचा, सोयरिकीसाठी ती बी आल्यात.
काय
आता रे.
आमचं पोरगा आता नोकरीला लागलंय राव, नोकरीवाल्याला देता ती शेफ्ट मुडी त्याला कुठे देता?
घरी ती मामा आपली गाडी ती बघा का आता नवीन कामाला लागलो जीव आप तुमचा आपल्या जीव आहे.
आपण मी थोरलाय, आमचा अधिकार जास्त आहे ना त्यांच्यावर. असं कसं काय
हा असं कस काय काय बी?
आधी करायचं काय तवा?
हा
मम्मी सांग.
गाडी बिडी घेतली पोरांनी बघा दाबात,
आपण मेवणीने शब्द दिलाय मला तसा.
गाडी घेतली असन पण अजून माझीच पोरगी, एकच पोरगी,
हा
बहीण दिली आधीच गाडवाला, परत पोरगी कुठं गाडवाला देता? म्हणजे
ओ बा
हो साडू काय
गाडवे आडनाव आडनाव
ओ दाजी.
बोलतो काय जरा ते- ते जीभ नका जरा वाळवाळ करू जरा गप्पा पेले का काय तुम्ही आज?
आडनाव आडनाव गाडवे म्हणतोय मी. अहो गाड गाडवे म्हणायचं माझ्याकडून गाडव आलं एवढंच झालं.
म्हणजे ती वडिलांनी केलं होतं ना, मग त्यांचं आडनाव गाडवी.
हा
त्यांनी आम्हाला शब्द दिलाय आमच्या पोराला पोरगी द्याय ठरलंय आमचं सगळं.
हा
तुम्ही बरं झालं आलात जमवायला, घ्या जमवून आमच्या पोराचं
हा
मामा ती शेळ्यावळीच आहे पोरग आणि तुम्ही त्याला पोरगी देता काय?
ठरलेलं आहे सगळं.
ए तुला माहिती आहे शाळेवळी तर गप्प बस.
हो काय
हा मग तो का कामाला आहे का?
कुठं शाळेवळी तर कॉलेजला जातोय तो.
कॉलेजला लास्ट इयर आहे मी.
इथं कामाला लागलोय तो कधी नोकरी लागायचा कधी काय.
अ अ त्याला आहे ना कॉलेजच करून द्या, मग बघू आपण त्याला पोरगी.
सायन्स नाही मामा मी. नाही, मुलगी बी कॉलेज करते ना त्यांची. मग आम्ही दोघं बी शिकतो.
मुलीला आम्ही शिकू.
दाजी तुम्ही काहून मधी मधी बोलत असताना, पण आम्ही बहीण भावंड बघून घेऊ ना.
हे ते पोराचं पोरीचं
ए बोल ना तू खुशी,
तुम्ही काय बोलू, यांचाच घोटाळा चाललाय.
ऐका तुम्ही, त्यांचं कॉलेजला ठरलंय दोघांचं, त्यांचं लग्न झालेलं आहे. तुम्हाला काय कळतंय त्याच्यातलं काय?
कॉलेजला कसं ठरलंय
तुम्ही मग ठरलंय दोघांचं त्यांचं.
हा
हा
हा, आमच्याकडे आमच्याकडे फोर
होय होय मेवणे भाऊ सांगा की तुम्ही आपलं ठरलं का नाही?
मामा मी पण शिकतोय आणि तिला बी शिकतोय.
व्हीलर रे, पुरीला नेला आयटीत बसून. अरे भाऊ तू जरा समजून सांग ना रे.
अगं पण तू फोर व्हीलर घेतली का वा?
अरे माझा विचार चालू आहे अजून, माझी बी पोरगी शिकते, तुम्ही एवढी काय बडबड लावली?
घेतली आ, महिना झाला ना.
हा मामा आम्ही लग्न झाल्यावर शिकणारच आहे तिला, कामाला लावतो आम्ही. ह्यो कधी कामाला लागायचा कधी काय व्हायचं?
पण ह्यो कामाला आहे का काय करतोय तिकडं काय माहिती आपल्याला.
अरे पण दादा यांनी फोर व्हीलर घेतली का वा?
चोरून आणली असून एखाद्याची.
तू गप, मोठ्यांमध्ये नको बोलू.
आता काय केलंय मला ती नाही माहित, कधी घेतली मला फोन पण करायचा
आता महिना झाला नोकरीला लागला लगेच गाडी
हा
हा लगेच घेतली.
घेतली.
आ, तुला सांगितलं होतं दाद्या फोर व्हीलर घेतलेली यांनी.
नाही, मला नाही माझ्या कानावर नाही, आता म्हणतात ते.
अरे मग तुला डायरेक्ट आणायची होती नी तर.
डायरेक्ट घेऊनच आलो ना गाडी दारात.
अरे आपण उद्या टरक घेणार आहे,
हा घेणार आहे उद्या
हा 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 हा
आमचं ठरलेलं आहे.
ट्रक येणार आहे.
ट्रक घेणार आहे.
आणि टरक मध्ये काय पुरी
हा
हा
बसून नेणार आहे काय टरक मध्ये?
पोरगी काय साईडला किन्नर ठेवायची का काय?
स्विफ्ट गाडी पण घेतली, बुकिंग
नाही
हा शिफ्ट
केली.
नाही ड्रायव्हर ठुला सेपरेट, आम्हाला काय कमी येतो
येणार आहे.
अहो स्विफ्ट गाडी बुकिंग केली नाही का आपण?
इस्टेटीला कमी नाही आपल्या.
संध्याकाळी आणायला जायची नाही का आपल्याला? स्विफ्ट गाडी बुकिंग नाही केली का आपण?
हा
गेली आम्ही.
टरक एकच घेणार आहेत का?
अहो आमच्याकडे गंज इस्टेट पडली राव एवढी.
आ, सध्या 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 एकच घ्यायची सध्या.
आता ह्या निवडणुकीला मी सरपंच केला उभा राहतोय, मला गावाने तयार केले, म्हणले तुम्ही उभा राहा.
हा हा हा
हायला गाव बी काय येडा असेल गाडवाला सरपंच करीत.
हा.
अरे तुम्ही इतके दिवस काय मेले होते का? आज तुम्हाला बाशी दिसायला लागली. अरे आई मेलेली तिचे पंधरा वर्ष झाले, तुम्ही कधी दहा डोकून तरी पाहिलंय का? पाच वर्षाची होती तशी लहानाची मोठी केली म्या, आणि आज तुम्ही बाशी मागाय आलात. अरे तिची कधी विचारपूस तरी केली रे तुम्ही? कधी फोन केलाय का? हाय का गेली का काय करती काय नाही? भावाला एक पोरगी याच तरी बाण होतं का तुमच्या डोक्यात? आज तुमची पोरं झाल्यात सांडावणी, त्याच्यामुळे बोंबलत निघाले दो, दोन दोन संगच लगेच. अरे तुमच्या पोरांना पोरी भेटानात ही कारण आधी सांगायचं, तेव्हा आता बोंबलत माझ्या दारात आला तुम्ही. अरे दहा पंधरा वर्ष मी कसं लहानाचं मोठं केलं ही माझी मला माहिती. तुम्ही आज आलात माझ्या दारात, आज पोरगी मागायला लागला, तुम्हाला वाटायला पाहिजे काहीतरी. अरे बावाची बायको मिली ही तरी कधी विचारलं का बावाला काय काय तुझं काय चाललंय काय करतोय? आख ही तरुण पण एका पोरी घातलंय, तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे होतं ना. त्या टायमाला जर तुम्ही विचार केला असता बावाचं बुवा एखादं लग्न करून देऊ, त्याला कुठतरी एका रुपाला लावू, असं म्हातारं का व्हावं लागलं ना मला. आज पोरगी आली लग्नाला म्हणून निघाल्या बोंबला तिकडे. पोरगी काय भेटणार नाही तुम्हाला, इथून निघायचं करायचं.
जाऊ दे भाऊ, चुकलंच आमच्याकडून पण जरा. जाऊ दे, माफी मागतो खरंच.
आम्ही माफी मागतो तुझी. अरे नाही लक्षात आला आमच्या व- वहिनी वारल्या त्यावेळेस आम्ही नाही तुझ्याकडे लक्ष दिलं, आमचं जरा चुकलं,
चुकलंच, लय चुकलं.
बघाय पाहिजे होतं आपण.
हम्म.
आता देव
जाऊ दे, माफ कर आम्हाला पण.
झाली चुकी, आता चुकीला माफी तूच देऊ शकतो.
हा दे, जाऊ दे माझ्या पोराला पोरगी. अरे
अरे दादा माझ्या दी, माझं पोरग तुला माहिती ना.
तू गबस ग, मी तुझ्या पहिले आले ना, मला बोलू दे ना.
अगं ताई तू मोठी, तुझं पोरग काहीच काम करत नाही, माझं पोरग नोकरीला लागलंय.
तू आहे नोकरीचा कर्ज आहे तिकडं, तर माझ्या पोराला पोरगी भेटाना झाली.
हे
बघ भाऊ, मी तुला दोन एकर देते पण पोरगी मलाच दे.
भाऊ मी तुला पाच एकर देते पण पोरगी मलाच दे.
मी तुला दोन एकर बी देते, वरती पाच लाख रुपये बी देते.
मी दहा लाख देते, पाच एकर तर घेच पण दहा लाख देते, पण मलाच दे पोरगी.
जाऊ दे, दहा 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 देऊन टाकी मी तुला.
अरे पण पोरगी मला एकच आहे, देऊ कोणाला? अरे एकीला जर दिलं तर ही नाराज होती, तुला जर तिला दिली तर तू नाराज होती, कोणाला द्यायची नेमकी? मी देऊ कोणाला पोरगी? अरे त्याच्यापेक्षा मी ना एक काम करतो, विहीर तर डकली तो पोर, म्हणजे दो दोघींना बी राग नको तुम्हाला. अरे तुम्ही बोली लावली इथं, एक म्हणते पाच एकर देते, दहा लाख देते, ही काय आहे पोरगी? काय मी ही काय काढलेली काय ती?
मामा मला अ, पोरगी म, सुखात ठेवीन, नोकरीला आहे, हे काय
मामा मी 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 ठेवीन ना जास्त सुखात.
अरे तुम्ही सुखात ठेवता पण एकच जणाला द्यावं लागेल ना मला पोर.
म-
अहो मामा,
आपण पुरीचं सुख बघ ना कोणाकडे मामा.
तो काय कामाला आहे, काय माहित तुम्हाला?
कामाला आहे बघा या, तुला जपीन मी तिकडे नेऊ आपण.
तुम्ही घेणार का? नाही नाही मामा, आपण मी तुम्हाला ठेवून देईन.
नाही नाही पुण्याला येईन मामा तुला मी तिकडं
अरे तुम्ही
पुन्हा
तिकडं
माझी वाडा काडकुड करता.
नको नको मामा,
पुरीवर राशीन तिथे मामा तू.
मला मला माझ मला द्या.
काय पोराकड मामा, मी सांभाळीन तिकडे, काजू बदाम खाऊ घालीन दररोज.
त्याचं नका ऐकू,
इथं काय आहे?
त्याचं काय ऐकत आहे, खायला माग आहे तिकडे पुण्याला.
आपण जाऊ तिकडे पुण्याला, गाडी बिडी घेतली फिरायचं नाही माझ्यात मामा.
नाही नाही मामा, मला द्या, आम्ही घेणार आहे.
तुम्ही एक काम करा, दोघ आहे ना केळ खा आणि इथून निघा.
काय
अरे दे पोरगी एक आणि तुम्ही दोघं दोघं ओढितात, देऊ काय तुम्हाला?
माल द्या मामा, माल द्या.
पुरीचं सुख बघ ना मामा कोणाकडे आहे.
बास करा ही भांडण, कवर चालणार ही तुझं. बघितलं तुझ्या बाबावर तो की जीव बघितला त्याचा बी किती आहे तुझ्यावरती बघितलं. इथे येऊन
तुझा बी पाहिला किती जीव आहे भावा तुझ्यावर. हा मग लय लय तुझ्या घरी लय म्हणत मा शब्दाच्या पलीकडे नाही माझा भाऊ.
इथे येऊन अपमान करून घ्यायचा होता काय असा?
तिथं आहे तेच गाड व्हावं, पण आपला बी अपमान झाला.
मग त्याला द्यायचीच नाही, तू दोघांना बी म्हणतोय नाही द्यायची म्हणल्यावर काय येरी ढकलून देईन म्हणतो, मारतो म्हणतो.
अहो
अरे देऊच नको ना मग, कशाला कोणाला देतो मग?
हा हा म्हणला त्याला बी देऊ, तुम्हाला नको.
हा मग काय तर लय माझा जीवाचा भाऊ आपल्याला देईन तो पोरगी, हे हे जीवाचा आहे काय तुझ्या? साडू मला वाटतं आता ही भांडण बस करावा, ह्यो काय देणार नाही आपल्याला पोरगी.
हा
एक सरळ केलं तर समजा पोरीलाच बोलवायचं आणि तिलाच विचारायचं कोणचं पोरग पसंत आहे का चुकीचं आहे माझं?
तिला विचारायचं. हा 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 मग काय येते, तुमचं म्हणलं तर तुम्हाला घ्या न्या, आमचं म्हणलं तर आम्हाला द्या.
हा हा तिच्याच मनावर विचारून सरळ कशाला आपण भांडत बसायचे, आपले चांगले संबंध
हा मग काय येतं, मग काय येतं.
काय यार, काय चाललंय काय कळा ना.
बिघडवायचे.
हो ना ना काय नाही बा, बाकीच काय हे बहिणी आल्यात.
बर हा, ती मला माहिती आहे, ती म्हणली होती बा पोरगी बघायला जायची म्हणून.
हा ती पोरगी मागत यात बरं, एक नाही आली दोन्ही बी आल्यात.
अरे ती पोरगी कुठं राहिली?
पोरगी अभ्यास करीत असेल
कसला अभ्यास?
मग.
हे अभ्यास बिभ्यास काय नाही, ते काय आले पोरं.
हो अरे
अयो अगं बाया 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 बाया.
अगं bye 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 bye
अरे मग मा काय अधिकार आहे का नाही का? मी मा पोराचं लग्न तुझ्या पोरी संग लावलं म्हणून काय लय विशेष झालं काय? आजपर्यंत बरं पंधरा वर्ष तुला कोणी सांभाळायला नाही आलं. हा
बाई
मग तुम्ही हे कारभार केला,
काय पुतक सांगत होता आपल्याला बाई.
काय बरं केलं, वाईट केलं काय?
चांगलंच केलंय तुम्ही बी.
हा
पंधरा वर्ष जीव लावला मला, त्याच्याबद्दल वाद नाही.
पोरीचं म्हणणं होतं म्हणून मी हे केलं, अजिबात नाही तसं केलं नाही मी, माहिती.
होय रे होय,
हा बाबा, आणि तसंही हे म्हणतात ना माझ्या मुलाशी लग्न करा, आपल्याला जेव्हा गरज होती तेव्हा हे अत्यंत बघायला आले का आपल्याला? नाही आले ना. शेवटी कोण आलं? हेच आले ना मग.
नानाच होती.
आणि तसंही माझं ना आदित्यचं खूप प्रेम आहे एकमेकांवर, मग म्हणून आम्ही निर्णय घेतला. हा हा मी तुम्हाला सांगायला हवं होतं, ते चुकलं माझं, पण केलं आता आम्ही लग्न.
आपण मी करून दिलं असतं ना.
अरे करून तू काय केलं मी काय केलं, काय बदल आहे काय काय येडा काय तू?
तसं नाही काही मग तु- जरी-
बरं आता तुम्ही तुमचं चालू राड आहे, मी जातो घरी आता पोरांना घेऊन.
आता काय राडा, आता सगळं होऊन गेलं ना, आता काय करणार?
अरे तुझ्या बहिणी बाबा यांचा राडा बघ ना, दाजी बिजींचा. आता तू तू हा, मग आता आम्ही जातो पोरांना घेऊन आता, कारण काय होतं उद्या त्याला पाठवायचे बाहेर जरा फिरायला.
जाऊ जाते ना आपल्या घरी आता. आता काय करणार? जा मग काय बर बर बर.
हा जाऊ मग मी आता.
जाऊ. हा, जा, जा.
ये संध्याकाळी तू.
हा येतो मी.
बसू आपण, चल पोरांनो.
चला बाबा आपलं आता काय इथं पोरगी
काय बाय
म्हणे स्वतः.
चांगली लग्न करून आता
नाही नाही पोरीला लय शाळा शिकायची काय दिमाग सांगत होते तुम्ही.
हा.
ज्यांनी जपलं, ज्याचं अन्न खाल्लं कमीत कमी त्या पोरीन तरी ज्या इ- इमान राखलाय त्याचा.
अहो, अरे कशाचं काय कशाचं काय?
पंधरा वर्ष मला का बायको होती का? एवढीशी पोरगी होती, भाकरी ती आणून देत होता.
काय सांगायला लागली तू तर ना लय भावावर जीव तुझ्या.
अरे जाऊ दे ना, करू दे ना मग त्याच्या घरी मी काय कमी नाही ना.
अगं छोटे तुला माहिती का त्या माणसाने गंडा कायसाठी घातला होता? पुरीसाठी घातला होता म्हणून यांना जीव लावित होता आणि याला लय चांगलं वाटलं दादाला.
एवढीशी पोरगी होती,
हा?
अरे पण जीवा भावाची आम्ही ए जीवा भावाची जवळची माणसं तुला बी जीव नसता का सांभाळला आम्ही, जीव नसता का लावला?
तेव्हापासून माहिती होतं का मला ह्यो देणार आहे.
हा.
इतक्या
आता एकटाच बस बोंबलत आता इथं.
प- पंधरा वर्षात का मायापाशी आलते का तुम्ही?
तुला किती वेळा फोन केला, तुझा फोन बंद आहे, मी काय करू?
अहो, गेला दारू बिरू.
डबा आणून दिला होता का तू? हाय जिवंत कमी आलाय का बघा, आलते का पंधरा वर्षात? आज आलते तुम्ही.
हे दारू बिरू प्यायला पैसे जसं दहा पाच त्याच्यावर त्यांनी केलं काय दुसरं काय तेव्हा?
हा, हा, बरोबर. बरोबर दाजी.
ती प्यायला माझ्याकडे आहे ना.
हा.
आता काय करशील? आता कोण तुझ्या जवळ येईल?
अहो, तुम्ही बघत राहा पुढं, हीच माझ्या घरी डबा घेऊन येते.
हा?
कोण नसते येत दादा, तू बहिणी सारखं सगळ्या भावाला.
अहो, नसतं दिलाय.
ह्यो आणते आणि ह्यो त्यो नाही आणायचे, तू नको काय बी सांगू.
किती काय केलं ना बहिणीसारखा जीव आहे ना, कोण नसतं लावी जेवढं ध्यानात ठेव.
हा. अरे बहिणीला तो नकार दिला.
हा
हा.
तुम्हाला एक सांगू का, जरी अजून बी जरी नाही आला डबा ना तर मी अजून काय एवढा म्हातारा झालेलो नाही.
हा हाताने करून खाईल त्यो.
हाताने कशाला मी लगे आणतो आता मापावर घालून मी.
हा पण त्याला आपल्याला पोरगीच द्यायची नव्हती ना, याला
हा द्यायची नव्हती.
आता काय अडचण राहिली
आता म्हणते
पोरगीच द्यायची नव्हती.
मला?
तुझं पुदाक.
अरे मी एकटाच बघन आणि मा दुसरं करीन, नाही आला
हा
पोरीने लग्न
अरे आमच्या
डबा तर.
पोरीने लग्न केलं चांगलं म्हणतो.
पोराला तिच्यापेक्षा चांगली बघू. चला रे घरी,
हा
चला आपलं
चला घरी,
चल.
चला चला.
चला घरी.
राहू दे ह्याला एकटा.
मला लागले सांगायला डबा येईन का आणि काय येईन का. अरे अजून काय म्हातारा आहे काय मी काय करू शकतोय अजून? मी बी येतोय, माझ्याकडे प्रॉपर्टी उता आलाय. यांचं कोण ऐकतो? जाऊ त्या पोरीचं बी चांगलं झालं.